मायमराठीसमूह आयोजित DeepSharan चॅनल प्रस्तुत याचा पुन्हा करा चौरंग स्पर्धा यासाठी मी सौ वैशाली शिंदे माझे स्वलिखित सादरीकरण सादर करत आहे. याचा पुन्हा करा चौरंग. शिकविले मला आई बाबा तुम्ही, काढला चिमटा पोटाला तुम्ही. मनात होती जिद्द देशसेवा करण्याची, समाजसेवा करण्याची. कुभांड रचलं शत्रूनं, वक्र नजर त्याची मागून. दबा धरला आपल्यातीलच वैऱ्यानं, षडयंत्र न कळले अजून. घात केला मेल्यानं, चिंब भिजले रक्तानं. वार केला धारदार शस्त्रानं, मेला चष्मा तो गेला फुटून. जात नाही तो क्षण अजून, मरणयातना सोसल्या कळीनं. रड रड रडले, लढ लढ लढले, पण फोल ठरले माझे प्रयत्न. हो, मीच फोल ठरले. माझ्यासारख्या आसिफा, निर्भया, रिंकू कित्येक चिरडल्या गेल्या, भरडल्या गेल्या, त्या वासनांध नराधमांच्या विकृतीला बळी पडल्या. सभोव सभोवार मदतीची अपेक्षा ठेवली, पण छे, कसलं काय? अपेक्षाचं रूप उपेक्षात व्हायला वेळ नाही लागला. समाज फक्त बघ्याची भूमिका घेत होता नि मी मात्र खोटी आस लावून बसलेले. छे छे, कोणाकडून करावी अपेक्षा? समाजातील या षंढ झालेल्या नराकडून? हो, नराकडूनच म्हणेन मी. त्यांना फक्त नर आणि मादी हे दोनच रोल पाहायची सवय आहे. माणूस व्हायला अजून त्याने बदल स्वीकारलायच कुठे? मादी म्हणजे भोगवस्तू. हो, भोगवस्तूच. तिलाही मन असतं, भावना असते, तिलाही अस्तित्व असतं, हे जणू तो जाणीवपूर्वक विसरलेलाच आहे. चिमुकल्या कळ्यासुद्धा त्यांना दिसत नाहीत. जग हे एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करत आहे, पण तो विकास माणुसकीला भकास करू पाहत आहे. माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडताना जाणीवपूर्वक कानाडोळा करणाऱ्या यंत्रणा आणि व्यक्ती यांना आई बहीण नाहीत का? मी भला माझे काम भले या भ्रमात राहून ही दस्तक आपल्या दारावर कधी वाजेल याची तुम्ही वाट बघतायत का? कानाडोळा करून, पायावर धोंडा मारून तर आपण घेत नाही आहोत ना, याकडे जरा बघायला हवे. उघडा डोळे, बघा नीट, आपण कोणत्या वातावरणात जगत आहोत. गुन्हेगारीला आळा घालत असताना कित्येक किरकोळ वाटणाऱ्या घटना जेव्हा अशा स्वरूपामध्ये फोफावू लागतात, तेव्हा सर्वसामान्य जनतेने बघ्याची भूमिका न ठेवता मदत केली तर थोडाफार आळा बसेल अशा घटनांना. शिवरायांच्या स्वराज्यात परस्त्रीला मातेसमान वागणूक दिली जात होती. ज्यांनी स्त्रियांची फसवणूक केली, अत्याचार केला, अन्याय केला तर त्या व्यक्तीला चौरंग करण्याची शिक्षा ठोठावली जायची. कायदा हातात न घेता कायदा सुव्यवस्था ठेवण्यासाठी प्रत्येकाने पाऊल उचलले पाहिजे. ठामपणे प्रतिकार करून याचा पुन्हा करा चौरंग असे निग्रहाने ठणकावून सांगितले पाहिजे. मेणबत्त्या जाळण्यापेक्षा अशा नराधमांना जन्माची अद्दल घडावी यासारखी शिक्षा करावी, जेणेकरून ती शिक्षा भोगताना त्याने दहा वेळेस विचार केला पाहिजे आणि हा पश्चाताप होऊन पुन्हा असे वर्तन होणार नाही समाजात याची जरब बसायला हवी की असे दुष्कृत्य करताना तो दहा वेळा विचार करेल. धन्यवाद.